नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मागे आपण फिट फिट्स गेरॉल्ड ब्रिजवर जो अठराशे सदुसष्ट साली इंग्रजांनी बांधलेला पूल होता आणि जो आत्ता पुणे महानगरपालिकेने बंद केलेला आहे आणि तो हेरिटेज वॉक म्हणून किंवा तिथं फक्त बसण्यासाठी अशी व्यवस्था केलेली आहे सकाळी आणि संध्याकाळी. आता बंड गार्डनचा तो बंड गार्डनचा हा परिसर, फिट्स गेरॉल्ड ब्रिज आणि बंड गार्डनला बंड जे आपण बंड इंग्रजांनी बांधलेलं होतं आणि त्याच्यावरून पाणी खाली पडायचं मुळामुठेचं, तो व्हिडिओ आपण केलेला होता. त्या बंडचं बांधकाम आणि त्याच्या म्हणजे नदीचा प्रवाह ज्या दिशेने वाहतोय त्याच्या उजव्या हाताला तयार करण्यात आलेलं गार्डन, असं हे बंडगार्डन आणि त्याच्या त्या नदी त्या बंडाच्या पुढे असणारा फिट्स गेरॉल्ड ब्रिज असा आपण मागे व्हिडिओ तयार केलेले आहेत, ते तुम्हाला आठवत असतील. आता फिट्स गेरॉल्ड ब्रिजच्या एंट्री आणि एक्झिट म्हणजे जिथून प्रवेश करतो तिथून म्हणजे जाण्या येण्याच्या दोन्ही टोकाला दोन्ही किनाऱ्यांवर चौथऱ्यांवर जे सिंह बसवण्यात आले होते ते सिंह इथे बंड गार्डनमध्ये सुद्धा ठेवण्यात आले होते. म्हणजे मी आत्ता ज्या पायऱ्यांवर उभा आहे या पायऱ्यांच्या घडणीच्या दगडांवरून तुम्हाला कल्पना यायला काही हरकत नाही. हे दोन सिंह दोन टोकाला असायचे, म्हणजे त्या टोकाला एक आणि इकडे ह्या टोकाला एक. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी सगळी दुरावस्था पाहायला मिळते त्याचं कारण हे की बंडगार्डन गार्डन हे आता काही अस्तित्वात राहिलेलं नाही आहे. हे बघा, हे बंड गार्डनवरून येणारी आणि मुळा मुठा ओलांडून जाणाऱ्या या मेट्रोचा मार्ग तुम्हाला दिसतोय. आणि त्यावेळेस हा जो रस्ता आहे इथे दाखवतोय मी, हा इथून लोक असं फिरायचे. हे मोठं गार्डन होतं, म्हणजे अक्षरशः पलीकडं सुद्धा होतं. आता आता जी ही ट्रॅफिक चाललेली आहे हा ब्रिज अस्तित्वात नव्हता, त्यामुळे हे जे गार्डन होतं हे अखंड होतं असं ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत, म्हणजे हा रस्ता नव्हता अस्तित्वात, हा पूल आत्ता झालाय. बघा त्या टोकाच्या पलीकडे सुद्धा तुम्हाला एक सिंह दिसतोय बघा चौथऱ्यावर ठेवलेला, ते बघा. तर असं हे बंड गार्डनचं जुनं अस्तित्व होतं आणि हे आता कालाच्या ओघात नष्ट होत चाललेलं आहे. मला माझ्या ह्या उद्यानाशी जुन्या आठवणी निगडीत असल्याने मी आवर्जून आज हे पाहायला आलेलो आहे, कारण इथं लहानपणी आम्ही यायचो, खेळायचो, बागडायचो. इथे छानपैकी हिरवळ होती, झाडं होती, या पायऱ्या होत्या, हे सिंह होते आणि अत्यंत चांगलं वातावरण राहायचं. आणि ह्या ह्या खाली ज्या पायऱ्या आहेत इथून आम्ही भटकायचो, उड्या मारायचो. आणि तुम्हाला समोर झाडी दिसत असेल, त्याचप्रमाणे त्या जाळ्या दिसत असतील बघा त्या झाडीच्या पलीकडे, तिथं बसायला त्यांनी बाकडे ठेवली होती. साधारण दहा फुटाचं अंतर होतं त्या जाळी आणि त्या बाकड्यांमध्ये आणि त्या जाळ्यांना कटडे होते. त्या कटड्यावर हात ठेवून लोक पाण्याचा मुळामुठेचा प्रवाह पाहायचे आणि छान वारं यायचं, लोक तिथं बसायचे. आता ते सारं नष्ट झालेलं आहे. आणि आजचा हा व्हिडिओ करण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आता ह्या उद्यानाची झालेली दुरावस्था तुमच्या लक्षात येईल. आता हे उद्यान पूर्णतः नामशेष होण्याच्या मार्गावर आहे आणि ह्या उद्यानामध्ये इथे एक वर्तुळाकार चौथरा होता. मला वाटतं मी त्या स्थानाच्या जवळपास आलेलो आहे, इथेच कुठेतरी होता. आणि दर रविवारी ह्या चौथऱ्याच्या इथे कोरेगाव पार्क येथील अंधशाळेतील मुलांचा मला वाटतं गाण्यांचा कार्यक्रम असे आणि त्यांच्याकडे अत्यंत चांगले वाद्य होती, वादक होते आणि गायकसुद्धा होते आणि त्यांच्या वादनाचा कार्यक्रम इथं राहायचा. आणि तो चौथरा आता इथं नष्ट झालेला आहे, काहीच दिसत नाहीये बघा. आणि मला आठवतंय इथं त्या चौथऱ्यावर वर्तुळाकार दगडी होता, तो वर छप्परही होतं, ज्याला आपण आत्ता पोडियम वगैरे म्हणतो. आणि ते अंधशाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी अत्यंत सुमधुर आवाजात गाणी गायचे आणि लोकांना आवडेल, लोकांची इच्छा होईल त्याप्रमाणे लोक त्यांना त्यांनी एक देणगी पेटी ठेवलेली असायची. त्याच्यात आपल्या इच्छेप्रमाणे लोक कोणी अकरा, कोणी एकवीस, पंचवीस, पन्नास, शंभर अशा पद्धतीने आपापल्या पद्धतीने निधी देत राहायचे. आणि त्यांनी गायलेली गाणी अजूनही माझ्या कानात गुंजतायत. त्याच्यामध्ये मुकेशची गाणी असायची. मुकेशचं ते चल अकेला चल अकेला चल अकेला तेरा मेला पीछे छुटा राही चल अकेला हे गाणं मला आजही आठवतंय. आता त्यावेळेस मी ह्या चौथऱ्याच्या इथे ऐकलेली ती गाणी आणि आज इथे ही मेट्रो, काळ किती बदलला लोका लोकांनो बघा. ह्या जाळीच्या पलीकडे, ह्या जाळीच्या इथे असणाऱ्या बेंचवर बाकड्यांवर बसून लोक नदीचं दृश्य न्याहाळायचे, नदीचा प्रवाह पाहायचे, चालायचे, ज्याला आज आपण जॉगिंग, वॉकिंग वगैरे काहीतरी म्हणतो. आणि हा सगळा परिसर निसर्गाने समृद्ध होता, अजूनही आहे. झाडी या लोकांनी टिकून ठेवलेली आहे. आणि ते तिथं आपण पायऱ्या ते पाहिलं तिथं मगाशी आपण, ते पण अजून त्यांनी टिकून ठेवले, सिंह टिकून ठेवलेले आहेत. अन्यथा ह्याचं काय हाल झालं असतं मला माहिती नाही, येणाऱ्या भविष्यात काय होईल. बंडगार्डनचे दोन तुकडे पडलेत, रस्त्याच्या पलीकडे एक तुकडा, अलीकडे एक तुकडा, परंतु जुनी जी नजाकत होती ती आता राहिलेली नाही. हा चौथरा नाही. कोरेगाव पार्कचं अंधशाळा अजूनही आहे, अजूनही तिथून कामकाज चालतं. त्या अंधशाळेसाठी मी तिथल्या विद्यार्थ्यांसाठी लेखानिक म्हणून, रायटर म्हणून कामही केलेलं आहे. आणि अशा प्रकारे मला त्यांचा जुना सहवास लाभला आहे.
त्यांनी त्यावेळेस केलेली संगीत आराधना, संगीत सेवा, गीत आराधना, वाद्य आराधना आजही चांगल्या ठिकाणी रुजू झालेली आहे. चांगले स्वर त्याचे आपल्या कानी पडतायत. परंतु हा जुना इतिहास, हा भूतकाळ आपण विसरू शकत नाही, कारण तो नॉस्टॅल्जिया आहे, सुखद आणि रम्य आठवणी आहेत. या बंडगार्डनच्या त्या कोपऱ्यावर अन्नाची भेळ असायची, पन्नास पैशाला, एक रुपयाला, दीड रुपयाला, दोन रुपयाला. तेव्हासुद्धा ती खाण्यात मजा होती, जी चव होती ती आज वीस रुपयाच्या, चाळीस रुपयाच्या, शंभर रुपयाच्या, दोनशे रुपयाच्या भेळीलाही नाही. हे हा काळाचा महिमा आहे का हा धन आणि पैसा ह्याच्यातला फरक आहे. आज पैसा अमर्याद आहे, पैशाला किंमत राहिलेली नाही. दोनशे रुपयाची, अडीचशे रुपयाची भेळ खाल्ली जाते, पण त्याच्यासाठी आवश्यक असणारी चव, त्याच्यासाठी आवश्यक असणारा आपलेपणा आणि ते वातावरण हे आपण कुठून आणणार विकत, तर ते विकून विकत आणता येत नाही. असो, हा बंडगार्डनचा आणि इथल्या अंधशाळातल्या त्या काळात मुलांनी गायलेल्या गायण्याचा विसर मला पडलेला नाही आणि तो जागून देण्यासाठीच ते केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर सांगा. तुमच्या काही आठवणी असतील बंडगार्डनशी संबंधित तर त्या सांगण्याचा जरूर प्रयत्न करा आणि हा या प्रवासात सामील व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, असं या निमित्ताने मला तुमचं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.